त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबू, श्रीकृष्ण महाराज म्हणले, यस्त्वात्मरतिरेव स्यात् दात्मतृप्तश्च मानवा आत्मन्येव च संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. जो माणूस सतत परमेश्वराचं चिंतन करतो, अध्यात्मज्ञानात गढून राहतो, अध्यात्मज्ञान तत्वज्ञानार्थ दर्शन, आणि मी ह्या जन्मात आलो माझा उद्धार कसा होईल, मला परमेश्वर प्राप्ती कशी होईल, हे सतत याचं सतत चिंतन करतो, त्या माणसाला ह्या संसारातील कोण्याही गोष्टीची गरज नाही, त्याला काही करायची गरज नाही. आणि त्याला यस्त्वात्मरतिरेवशा दात्मृत्वच्च मानवा आत्मनेवच संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. आणि नैव तसे कृतेनार्थो ना कृतेन कश्चन न चास्य सर्वभूतेषु कच्चे दर्थ व्यपाश्रय. आणि त्याचा कोणीही कोणत्याही आसक्ती त्याला नसते, त्याला हे पाहिजे ते पाहिजे असं त्याला वाटत नाही. आणि कोण्याही भूतात प्राणीमात्रात त्याचा जीव गुंतलेला नसतो. तो जडभरत नावाचा ऋषी होता, तर तो मरताना त्यानं एक हरण पाळलं होतं आणि ते हरण पाळलं होतं आणि ते हरण शेवटी त्या कळपात मोठं झालं, निघून गेलं. आणि शेवटी मरताना याला त्या हरणाची ओळख आठ आसक्ती निर्माण झाली, त्याला त्याची प्रीती होती आणि त्याची आठवण आली आणि शेवटी त्याला हरणाच्या जन्माला जावं लागलं. तर अशी कोणीही म्हणजे प्राणीमात्राशी हितसंबंध त्या माणसाचा राहिलेला नसतो. आणि ज्या माणसाचा प्राणीमात्राशी म्हणा किंवा जड चेतन पदार्थाशी त्याचा हितसंबंध राहिलेला आहे, तो माणूस कधीही परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकत नाही. त्याचा हितसंबंध त्या फक्त परमेश्वर मला पाहिजे, तर म्हणजे आत्मज्ञाने मोक्ष असं त्याला कळालं, परमेश्वर कळाला, समजला, त्याला मोक्ष मिळतो असं ज्या माणसाला समजलं तो माणूसच फक्त परमेश्वर प्राप्ती करू शकतो. पण ज्याला म्हणजे माझा मामा, माझ्या मामाची मामात जीव गुंतला, माझ्या मामीत जीव गुंतला, माझ्या भावात जीव गुंतला, तर असं ज्याचा जीव कुठं गुंतलेला असेल तो माणूस परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकत नाही. आत्मनेवचे संतुष्ट तसे कार्य नाही देते, ह्या भानगडी त्याला काहीच माहीत नसतात. मग संत तुकाराम होते, संत तुकाराम सगळं होतं त्याला, पण त्याला शेती भाड्या असे तो सावकार होते, पण त्यानं ते सगळ्या ज्या श- शेती शेतीचे जे लिहून घेतलेले होते तर ते सगळे लोकांना देऊन टाकले आणि लोकांना मुक्त केलं. आणि त्याच्यात त्याची आसक्ती नव्हती आणि लोकात बी नव्हती. आणि शेवटी लोकांनी त्याला लोकांना त्याला त्रास दिला, लोक त्याला चांगलं म्हणले नाही, तरी याला त्याचं काही वाटलं नाही. संत तुकाराम त्याला तशा माणसाला तर त्याला काही घेणं देणं नाही ह्याचा संसाराशी. संत तुकाराम सकाळी उठायचे आणि त्या डोंगरावर जाऊन बसायचे आणि जे होईल ते होईल, पोटाची चिंता नाही, नाही पोटं भरण का नाही, मला खायला मिळेल का नाही याची त्याला चिंता नाही. आणि शेवटी सगळं परमेश्वर करायचं त्याचा. आणि ही बाई जी होती त्याची पत्नी, तर ती पत्नी याच्या भाकरी घेऊन जायची आणि ती भाकरी खायची. आणि ते शेवटी ती म्हणायची तुमचा देव कोणचा आहे, ती संत तुकाराम म्हणायचे माझा देव तो विठीवरचा आहे. आणि ते ते म्हणायचे तुझा देव कोणचा आहे, तर ते म्हणायचे माझा देव तुम्हीच आहे. म्हणजे असं कोण्या माझा देव तुम्ही आहेत याच्यात बी तर आसक्ती नसावी आणि कोण्याही बाबतीत आसक्ती नसावी. आजपर्यंत जे संत होऊन गेले ते संत असेच झाले, त्या त्याचं ते परमेश्वराच्या चिंतनात ते सदोदित घडून राहिले, त्याला ह्या जमान्याशी काही घेणं नाही. पद्मपत्र येऊन मासा राहिले. म्हणजे पाण्यात कमळाचं फळ जसं कमळाचं पान कमळाचं पान जसं सडत नाही त्याप्रमाणे हे लोक संसारात सडले नाही. आपण सगळे संसारात सडलेलो आहोत. आपल्याला याची आसक्ती आहे. आपल्याला प एखादा हायवेचा प्लॉट पाहिला तर आपल्याला वाटतं की आपल्याला हा प्लॉट मिळावा. आपल्याला शेत चांगलं पाहिलं तर आपल्याला वाटतं शेत मिळावा. आपल्याला प्रत्येक गोष्ट चांगली वाटली दिसली ह्या सह्याची संसारामधली जे चांगल्या गोष्टी दिसल्या त्या आपल्याला वाटतात असावा. पण जो संत असतो त्याला तो काहीच वाटत नाही, मला पाहिजे नाही, काय करायची पाहिजे असो. अहो तो परमेश्वराच्या चिंतनामध्ये सतत घडलेला असतो. तशाला तशा माणसाला ह्या कोण्याही प्रकारची आसक्ती नसते. म्हणून मायबाबा संत व्हायला पाहिजे. संत म्हणजे काय, संताची व्याख्या केली श्रीकृष्ण महाराजांना. ते म्हणले काय म्हणले ते, जो कर्म तर करतो कार्य कर्म करू त्या स संन्यासीच योगीचं न निरग्निचांगिनी.
जो का कार्यकर्म करतो पण त्या कर्माच्यामध्ये आसक्ती नाही तिची, तो तो खरा संत आहे. आणि मग तो संत आणि जो सगळं जग माझं आहे सगळं, आणि त्याला सगळं म्हणजे पालं फुलं फुलं सगळे सारखे दिसतात. कोणीही माणसाला त्रास देणं हे त्याला आवडत नाही. तर त्याला त्रास देणं म्हणजे परमेश्वराला त्रास देणं असं वाटत असते. तर तसा संत त्याला म्हणतात संत. आणि तो सगळ्या लोकांना सारखं समजितो, सगळ्या लोकांशी सगळ्या लोकांचं हित व्हावं, सगळ्या लोकांचं भलं व्हावं असं त्या संताला वाटत असते. आणि नाही का, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय तोच साधू ओळखावा आणि तोच देव देव तेथेच जाणावा, असं संत तुकाराम म्हणले. तो खरा माणूस तो ज्याला कोणी नाही आशेला जवळ धरतो, तर तसा तोच खरा साधू आहे, तोच खरा संत आहे. तर तसं संत आपण व्हायला पाहिजे. आणि हा जो संसार आहे हा संसार हा बेगडी सोनं आहे आणि त्या बेगडी सोन्याच्या नादी आपण लागलं न पाहिजे आणि त्याच्या मागं पळालं नाही पाहिजे. आणि आपल्या परमेश्वराच्या चिंतनात आपण सदोदित गढून राहिलं पाहिजे. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना यस्त्वात्मरतिरेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवचे संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. जो माणूस परमेश्वराच्या चिंतनात गढून राहिलेला आहे त्याला कोणत्याही कोण्याही प्राणीमात्राशी त्याचा हितसंबंध नसतो आणि कोणतीही गोष्टामध्ये त्याची आसक्ती नसते. आपल्या कोण्याही प्राणीमात्राशी हितसंबंध नसायला पाहिजे. आपला हितसंबंध फक्त परमेश्वराशी असला पाहिजे आणि कोण्याही गोष्टीची आपल्याला आसक्ती असू नये. तर असं आपलं जीवन निर्मळ झालं पाहिजे मायबाप. असं निर्मळ झालं तर परमेश्वर तुम्हाला दूर नाही. त्यामुळं हा तुमचं जीवन निर्मळ करा अशी मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि हा जो Deval official चॅनल आहे तर ह्या चॅनलला वर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी पुनश्च विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.